माजी खासदार
कधी संपला नाही ना संपणार नाही Chhagan Bhujbal साहेबांचा दरारा. कधी संपला नाही ना संपणार नाही Chhagan Bhujbal साहेबांचा दरारा. कधी संपला नाही ना.
करूया. धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण बसावं.
लोणारीचा प्रचार करतोय, दराडे दराड्याचा प्रचार करताय. अरे एखाद्या गरीबाचं पो येवले शहरातले गुजराती, मारवाडी, मुसलमान, अनेक शिंपी, अनेक लोकांच्या एखाद्या कार्यकर्त्याला हात द्यायचा तर तू नगर नगराध्यक्षाची निवडणूक लढव, मी प्रचार करतो. ते दिलं सोडून आणि घरचंच काढलं आणि चालले पळत. अरे मित्रांनो, लोकांसाठी लढायचं शिका. भुजबळ साहेबांनी पाण्याचं काम करणारे, नवीन पाणी योजना आणणारे आणि ती पाणी या शहराला पुन्हा पाणी देणार आहे.
आपला दोन तारखेचा निकाल काय लागणार आहे हा निश्चितपणे राजाभाऊ लोणारेंच्या प्रचंड मताधिक्याने विजयी होण्यात आणि आपले सगळे सव्वीसशे सव्वीस अधिकृत उमेदवार निवडून येण्यात हा नक्की परिणाम साधेल, हा विश्वास समोरचा जनसमुदाय देतोय. शेवटी निवडणुका हे संवादाचं माध्यम असतं. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची नेते मंडळी सगळे बरोबर बघून सुद्धा बऱ्याच जणांना पोटात दुखला असेल. कारण काय होतं की आता एवढे सगळेजण का बोलले, खरं तर एकच विषय बरेच जण बोलत होते, परंतु सगळेजण ठाकठीक आहेत ना शेवटपर्यंत, हे पण जनतेला दिसावं लागतं. आणि त्यामुळे सगळेजण या ठिकाणी भाजपचे नेते मंडळी आवर्जून आहेत. नाहीतर उद्याचा दिवस असा आहे की अरे हा जरा दिसत नाही बरं का, जरा नीट बघा त्याचं काय चाललंय, असं दोन्ही पक्षात होणार नाही याची दक्षता वरच्या नेत्यांनी सगळ्यांसाठी घेतलेली.
सह अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Chhagan Bhujbal साहेबांच्या नेतृत्वाखाली सामील झालो हे तुम्हाला नम्रपणे सांगायचं. आमचे मित्र प्रदेश प्रवक्ते, भाजपचे प्रवेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, ज्यांच्याकडे नगरपालिकेच्या निवडणुकीची धुरा आहे असे माजी खासदार पंकज समीर भाऊ भुजबळ, आमदार आमदार पंकज भुजबळ साहेब, बनकरांना राधाकिशन सोनवणे, निर्धार राहील का तुमचा कोणताही उमेदवार पराभूत होऊ शकत नाही, त्याच्यावर आपली जर श्रद्धा असेल तेच खरं ठरणार आहे, याच्यामध्ये दुमत नाही. ऐतिहासिक शहर आहे, पुरातन शहर आहे. सोळाव्या शतकामध्ये रघुजी बाबांनी हे शहर वसवलं.
धुरंधर कुशल कारागीर आणून शहराचा विकास करण्याचा त्या काळात एक प्रयत्न झालेला आहे. महाराष्ट्रातली सर्वात जुनी आणि पहिली नगरपालिका येवल्याची ही भूषण आहे.
ज्यांनी बघितलं असेल तर आज जे आहे आठवण करून सुद्धा जे आहे अंगावर काटा यावा अशी जी परिस्थिती होती. पाणी नव्हतं, रस्ते नव्हते, लाईट, बऱ्याचशा ज्या उणीवा ज्या आहेत या इथं होत्या. भुजबळ साहेबांना तुम्ही इथं आणला आणि त्यांनी जो जो प्रगतीपथाचा जो आहे विकासाचा जो काम जो आहे काम जे आहे या इथं सुरू केलं. भुजबळ साहेबांना ज्या वेळेला पक्षाने सांगितलं होतं की जुन्नरमधून उभे राहा, पण भुजबळ साहेबांनी जेव्हा या इथं बघितलं ते म्हणाले नाही, जुन्नरमध्ये जे आहे ते मोठमोठे नेते आहेत, तिथं जे आहे प्रगती झालेली आहे, पण ह्या इथं जे आहे ते लोकांना जे आहे आजही जे आहे या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. तर माझी इच्छा आहे की इथं मी काम करू शकतो, कारण का त्यांना जो आहे मुंबईतला अनुभव होता.
समीर भाऊ भुजबळ, आमदार पंकज भाऊ भुजबळ, माजी आमदार मारुतरावजी पवार, बनकर अण्णा, भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणजी सावजी साहेब, तसेच माझे समोर जमलेले माझे मायबाप सरकार, सगळ्यांना विनंती करतो, माझी निशाणी घड्याळ आहे. मला साहेबांनी मला घड्याळ या निशाणीचं तिकीट देऊन आपल्या समोर आपला आशीर्वाद घेण्यासाठी मला पाठवले आहे. तरी आपण आशीर्वाद रूपी मतदान करून मला घड्याळ या निशाणीला भरघोस मताने निवडून द्या आणि येवल्याच्या विकासाला साथ द्या आणि भुजबळ साहेबांचे हात बळकट करा. आणि सर्व माझे मित्र सहकारी नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार भाजपा, रिपाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांना बहुमत मताने निवडून द्या. उमेदवार मिळत नव्हता, यांनी उमेदवारी बळजबरी खेचून आणून उमेदवार उभे केले. हे उमेदवार कंटाळलेले आहे त्यांना, समोरच्यांना काय नाव लावायचं म्हणलं का मी पडतो का काय असं त्यांना भीती वाटतीये. म्हणून उमेदवारांनी समजून घ्यायला पाहिजे का आपण समोरचे जे नेतेगण आहे यांच्या पाठीला न जाता आपण भुजबळ साहेबांबरोबर राहिला असता या वर्षी नाही संधी तर पुढच्या पाहिला संधी मिळाली.
भुजबळ या ठिकाणी.
जातीभेद केला नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर राहिले. जसं पंकज भाऊंनी सांगितलं, त्यांनी महापौर म्हणून काम केलं.
आणि महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या जनतेतील वेगवेगळ्या विभागांतर्गत मध्ये पीडब्ल्यू डी असो, गृहनिर्माण असो, गृह खातं असो, अन्नधान्य खातं असो, अशा वेगवेगळ्या खात्याच्या अंतर्गत जे आहे महाराष्ट्रामधील जनतेची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं. पण तुम्ही का नाही केलं आतापर्यंत, हा सुद्धा प्रश्न आमचे येवलेकर तुम्हाला विचारताय. तुम्ही जर हा प्रश्न जर सोडवला असता तर आज आमच्या विस्थापित गाळेधारकांना जे आहे त्यांचे गाळे मिळाले असते, परंतु ते सुद्धा त्यांनी करून दिलं नाही. का तर येवलेकर जे आहे कुठेतरी नाराज व्हायला पाहिजे आणि भुजबळ साहेबांवर रोष उठला पाहिजे, अशा पद्धतीचं काम जे आहे विरोधकांकडून केलं जातं. काढला नाही, लोकांचे पैसे परत गेले नाही, परंतु एक झालं की तुम्ही तुमच्या स्वतःच्या शिक्षण संस्था केल्या, पण येवलेकरांसाठी तुम्ही काय केलं? लोकांचे पैसे बुडवण्याचं काम केलं. हे आता चालणार नाही, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. साहेबांनी जो विकासाचा रथ हाती घेतलेला आहे तो आपल्याला पुढे न्यायचा आहे. प्रभाग क्रमांक क्रमांक एक चे प्रभाग क्रमांक एक बचे शेख परवीन बानो निसार शेख, प्रभाग क्रमांक दोन चे शेख नजरत अमजद, प्रभाग क्रमांक दोन ब चे सौदागर वजीर अहमद, प्रभाग तीन चे परदेशी शीतल राधेश्याम, प्रभाग तीन चे अन्सारी अब्दुल मतीन, प्रभाग चार चे शेख रईस बानो अहमद, प्रभाग चार ब चे शेख अमजद इकबाल सीमाबाई प्रल्हाद, प्रभाग सहा ब चे प्रमिला पवार, सात अ दीपक लोणारी, नऊ अ चे सुहास भांबारे, नऊ ब चे छायाताई बाकळे, दहा अ चे अन्सारी अकलिमा, दहा ब चे परदेशी कुणाल बंटी, बारा अ चे लक्ष्मी साबळे, बारा ब शंकर गोटू या धमकीला भीता कामा नये आणि मजबूतीने आपण उभं राहण्याची आवश्यकता.
आपल्याशी लाईव्ह.
आहे. मला आठवतं दोन हजार चार साली येवला शहरामध्ये मला येण्यासाठी माणिकराव शिंदे, सीताराम अप्पा होळकर, अरुण मामा, वामन गुणाजी, गोविंद नाना, साखरचंद दादा, पैलवान सर अशा येवल्यातील आणि साहजिकच मारुतीराव पवार या अनेक नेत्यांनी पुढाकार घेऊन मला फक्त येवल्याचा विकास आणि त्याप्रमाणे मी कामही केलं. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला आपला येवला सतत दुष्काळाच्या छायेत वावरत होता. दोन हजार चार साली मला आपली सेवा करण्याची संधी मिळाली. आपण येवल्याचा कायापालट करू शकलो. येवल्यात झालेला बदल आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. हे आपल्या सगळ्यांची भक्कम साथ, त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. हजारो कोटी रुपयाची.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आर पी I सर्व.